मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहतो की माही खूपच हुशारीने देविकाबरोबर एक डील करते. ते तिला सांगू लागते, तुला जे हवं आहे ते तुला मिळेलच, तुला माझी सही हवी आहे ना, सर्व प्रॉपर्टी तुझ्या नावावर होईल, पण माझी एक अट आहे, ती म्हणजे तुम्ही मला सोडायचं आणि रमालासुद्धा आम्हाला माझ्या रूममध्ये शिफ्ट करायचं, चांगले कपडे द्यायचे आणि खायला प्यायला द्यायचं, त्यानंतरच मी हे सगळं करेन. त्यातच उद्या ती अक्षयच्या घरी जाईल, ती तिथे पोहोचल्यानंतरच मी पेपरवर सह्या करेल. देविका ही डील मान्य करते. आता माही आणि रमा दोघीजणी माहीच्या रूममध्ये शिफ्ट झालेल्या असतात. तेव्हा माही लगेचच सीमाला फोन करते. सीमा अगोदरच टेन्शनमध्ये असते. ती लगेचच माहीला विचारू लागते, गं माही, हे सर्व काय सुरू आहे? तू आज परत येणार होती, त्याचं काय झालं? आता माही एक्सप्लेनेशन देते आणि सीमाला समजावू लागते, खरं तर मला कायमचं तिथे रमा बनून जर यायचं असेल तर इथल्या अगोदरच्या सगळ्या गोष्टी मला संपवाव्या लागणार आहे आणि तुला तर माहीत आहे की देविका कशी आहे, त्यामुळे मला वेळ लागत आहे. फक्त आजचा दिवस, उद्या मी तिथे असणार आहे कायमची रमा म्हणून. तुमची रमा तुमच्याकडे असणार आहे. सीमा माहीला सिच्युएशन सांगत असते. अक्षयला आता डाऊट आलेला आहे. तो आम्हा सर्वांना विचारत होता, पण आम्ही वेळ मारून नेलेली आहे. आम्ही त्याला सांगितले की तू एक सरप्राईज प्लॅन करत आहे आणि आता त्याचाच आम्ही विचार करत आहोत. माही म्हणते, तुम्ही टेन्शन घेऊ नका, मला माहीत आहे की तुम्हाला सर्वांना माझी काळजी वाटत आहे. मी उद्या नक्की परत येईल. तुमची रमा तुमच्याकडे असणारच आहे. रमा आणि माही दोघी एकमेकांसाठीच आहेत आणि दोघी एकमेकींना मदत करतच ते हे सर्व करणार आहे, असे जेव्हा माही म्हणते, सीमाला काही समजत नाही. ठीक आहे, पण उद्या तू ये, असे म्हणत सीमा फोन ठेवून देते. आई आजींना प्रश्न पडलेला असतो, ती रमा नाही माही आहे, उद्या येईलच का नाही याची शाश्वती नाही. तर इकडे माही टेन्शनमध्ये असते. तर रमा माहीला पाहते आणि प्रश्न करते की तू हे सर्व का करत आहे, तू ह्या मागे वागण्याचं कारण काय आहे? त्यावरती माही उत्तर देऊ लागते, खरं तर तुझी फॅमिली, मी हे काही दिवस तुझ्या फॅमिलीमध्ये राहिले आणि त्यांच्याबरोबर माझा एक वेगळाच बॉन्ड निर्माण झालेला आहे. तुझी फॅमिली खरंच खूप छान आहे आणि ही जी फॅमिली आहे त्यांच्याकडून मला जे प्रेम मिळालेले आहे ते माझ्यासाठी आयुष्यभर पुरणारं आहे. मी तुझ्या फॅमिलीशी मिळाले. आता माही घरातील प्रत्येक मेंबरचं कौतुक करून रमाला सांगू लागते. ते पुढे हेही म्हणते की त्यांनी मला हेही सांगितलं की ते अगोदर असे नव्हते, ते तुझ्याशी खूप वाईट वागत होते, पण तू घरातील प्रत्येक मेंबरला बदललं आहे, त्यांचा स्वभाव बदलला आहे, त्यांचं तुझ्यावर खरंच खूप प्रेम आहे आणि हे पाहूनच मला भारावून आलेलं आहे. पुढे रमा माहीला विचारते की पण तू पुढे काय करणार आहे? तू खरंच प्रॉपर्टी तुझ्या देविकाच्या नावावर करणार आहे का? त्यावर माही म्हणते की मी तसं काही एक करणार नाही आणि जरी समजा मी तिला प्रॉपर्टी दिलीच तरी मी वेल एज्युकेटेड आहे, मी स्वतःच्या पायावर उभी राहू शकते, मी कमवू शकते. मला तर तुझ्या फॅमिलीमध्ये राहायला आवडेल, पण खरं तर मी माही आहे. मला माझ्या स्वतःची स्पेसही आवडते, मला असंच जगायला आवडतं. मी माझी दुनिया फिरणार आहे, देशातील प्रत्येक कानकोपरा फिरणार आहे. माझ्याकडे खूप काही आहे करण्यासारखं आणि मला माझी लाईफ जगायची आहे स्वतःच्या हिमतीवरती. मी स्वतः कमवू शकते, माझे स्वप्न पूर्ण करू शकते, असे ती रमाला सांगू लागते. तर इकडे पंकज साईला भेटण्यासाठी त्याच्या थेट घरी आलेला असतो. त्याची आई पंकज काकांना विचारू लागते, तुम्हाला काय काम आहे साईकडे? त्यावरती साई तेथे येतो तेव्हा पंकज काका साईला विचारू लागतात, तू माझ्या मुलीला शोधत माझ्या घरी कशाला आलेला होतास? तू रमाला कसं काय ओळखतो? साई पंकज काकांना हाच प्रश्न करतो की मुकादमांची सून रमा आहे, मग तुम्ही माहीच्या घरी रमाला का शोधत होता? तर इकडे माही रमाला म्हणते, आतापर्यंत तू माझ्या सर्व गोष्टी ऐकल्या, तू सांग ना तू इतके दिवस कुठे होती, काय झालं होतं नेमकं? आता रमा तिच्याबरोबर घडलेल्या सगळ्या गोष्टी सांगू लागते. माझा अपघात झाला होता तेव्हा मला एका भल्या माणसाने वाचवलं, त्याचं नाव साई आहे. त्यांनी मला एका छोट्याशा खेडेगावात घेऊन गेले. त्यांच्या आईंना सर्व वैद्यकीय उपचार येत होते. त्यांनी माझ्यावरती उपचार केले. मी शुद्धीत आले तेव्हा मला मागचं काही एक आठवत नव्हतं, मला माझं नावही आठवत नव्हतं. त्यामुळे त्यांनी माझं नाव श्रद्धा ठेवलं. पण त्यांच्या आईने मला सगळं सांगितलं की माझं आणि साईचं लग्न ठरलेलं होतं. आता माही हे सगळं ऐकत असते. रमा पुढे सांगू लागते की पण नियतीने असा घाट घातला की जेव्हा आमचं लग्न होत होतं तेव्हाच मला सगळं काही आठवलं. रमा घडल्या सगळ्या गोष्टी माहीला सांगू लागते. लग्नाच्या दिवशी माझं लग्न अक्षयबरोबर झालेलं आहे ही गोष्ट मला आठवते आणि ही गोष्ट मी साईंना सांगते. साईने कसलाही स्वार्थ न ठेवता मला त्यांनी माझ्या घरी जाण्याची परवानगी दिली आणि मी जेव्हा अक्षयला भेटण्याकरता घरी आले त्यांनी दरवाजा उघडला तोच मला नीलने त्याच्या ताब्यात घेतलं, माझं तोंड दाबलं आणि मला तिथून खिडकीतूनच नको त्या गोष्टी दाखविल्या. तिथे अक्षय आणि तू पूजेला बसलेल्या होत्यात. नीलने मला असं सांगितलं की अक्षयने दुसरं लग्न केलेलं आहे, परंतु मी तुझं तोंड पाहिलेलं नव्हतं. त्याने मला फसवलं आणि तेव्हापासूनच मी नीलच्या कैदेमध्ये आहे. मी इथे अडकून राहिलेली आहे. रमा सर्व काही सांगते आणि तिचा माहीविषयी झालेला गैरसमजही माहीला सांगू लागते. माहीला खूप वाईट वाटू लागतं की रमा ज्या गोष्टीमधून सफर होत होते ती ती फक्त माझ्यामुळे होत होती. तर इकडे घरामध्ये एक वेगळंच टेन्शन होतं. घरातील सगळेजण मुकादम एकत्र आलेले असतात आणि रमा काय पद्धतीने सरप्राईज अक्षयला देऊ शकते याचा विचार करू लागतात. प्रत्येकजण आपापल्या परीने एक एक आयडिया सुचवत असतो, परंतु अभि त्यातच इंटरफेअर करतो आणि म्हणतो की तुम्ही जे काही सांगताय ते ठीक आहे, पण रमा असं काहीच करू शकत नाही. माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे, पण त्यासाठी आपल्याला खूप सारी तयारी करावी लागणार आहे. आणि हे शब्द नेमके अक्षयच्या कानावर पडतात. अक्षयही तेथे येतो आणि सगळ्यांना विचारू लागतो की कसली तयारी सुरू आहे. आता सगळेजण टाळाटाळ करू लागतात आणि आई आजी सुचवतात की अरे उन्हाळा आलाय ना, तर त्याची तयारी करायला हवी. आता प्रत्येकजण त्यांच्या परीने एक एक उपाय सुचवू लागतात.
काका सुचवतात की आपण गार्डनमध्ये ठिबक सिंचन करूया, ए सीची रिपेअरिंग करून घेऊया. त्यातच अभिही म्हणतो की आपण घरामध्ये वेगवेगळे बदल करूया. असे म्हणत सगळेजण विषय टाळतात. तर अक्षयला थोडा संशय येतो. तर इकडे साई पंकज काकांना रमाचा फोटो दाखवत विचारू लागतात, हीच तुमची रमा आहे का? पंकज काकांना धक्काच बसतो. आता पंकज काका साईला रमा आणि माही यांचे सत्य तर सांगणारच आहे. त्यात दुसरी गोष्ट, माही आणि रमा दोघीजणी आपापसात ठरवतात की हे सगळं कसं काय वर्कआउट करायचं आहे. रमा माहीला विचारते, तू सगळी प्रॉपर्टी त्यांना देणार आहे का? त्यावरती माही म्हणते की असं काहीच होणार नाही, मला त्यांना त्यांच्या गुन्ह्याची आणि पापाची शिक्षा द्यायचीच आहे. मी पण काही कमी नाही, मी सुद्धा माही आहे. तर येणाऱ्या उद्याच्या तीन एप्रिलच्या प्रोमोत आपल्याला असे दिसते की माही देविक आणि नील या दोघांनाही त्यांनी जे जे गुन्हे केलेले आहे त्यांना शिक्षा देताना दिसणार आहे. ज्याप्रमाणे देविकाने रमाला मारझोड केलेली होती तशीच मारझोड आता माही देविकाला करणार आहे आणि त्यातच नीलला देखील कोंबडा करत शिक्षा करणार आहे. आता हे सगळं ती करत असताना त्यांना कशा पद्धतीने ती ब्लॅकमेल करणार आहे आणि त्यांना कसं वठणीवर आणणार आहे हे पाहणे तितकेच रंजक ठरणारे आहे. त्यातच साई आणि पंकज काका अक्षयकडे पोहोचत माही आणि रमाचं सत्य सांगताना दिसणार आहे. यावेळेस तरी अक्षयला रमा आणि माही या दोन वेगवेगळ्या व्यक्ती आहेत हे समजेल का? अक्षयसमोर हा सगळा उलगडा होत रमा आणि अक्षय यांचा मिलाप होईल का? पाहणे रंजक ठरेल. मालिकांच्या अपडेट करता Swan Marathi यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.